वेळ झाला, रश्मी मला भेटायला येतो म्हणे आणि आलीच नाही अजूनही. मला कपडे घ्यायचे आहे, तिच्या पसंतीनं कपडे घेते, सर्व करतो. तर एवढा उशीर, अधिक मग जायला तिला उशीर होईल. तिच्या घरच्यांनी पहिलेच सांगितलं की जास्त वेळ करायचा नाही म्हणून. नाही कुठे दिसून नाही राहिली. आणि मग अधिक कपडे घेणं होईन का एवढे मोठे? बघू का तिला फोन? पाहतो तिला फोन करून, कुठं आहे तर. अरे यार, अजूनही तिला फोनही लागून नाही राहिला आणि फोन उचलण्याची गॅरंटी नाही, लागूनच नाही राहिला. काय करावं, काय कसं करावं? काय फोनशी कॉन्टॅक्ट नाही होऊन राहिला फोनवरून. ट्राय करून पाहतो, लागला तर नंबरवर कॉल करून बघून पाह. तिची मैत्रीण आहे म्हणे, तिलाच करून पाहतो. तर नाव काय होतं म्हटलं तिचं नाव? अरे सापडला, सापडला नंबर. अरे लागला, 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 फायनली लागला. आता उचल म्हणा. हो जेसिका, कुठे आहे तू?
जीजू, आम्ही दोघी आलोच आहे, मॉल पाशीच आहे, येऊन राहिलो फक्त आतमध्ये. रश्मीपाशी देऊ का कॉल?
नाही नाही, मी तुझ्या याच्यावर कॉल याच्यासाठी केलं का, कॉल नाही लागत होता रश्मीला. खूप मी कॉल करून पाहिले, कौरक्षेत्राच्या बाहेर दाखवत आहे. मग म्हटलं तू असशील सोबत म्हणून तुला करून बघितला, तर तुझा लागला कॉल. आहे ना तुम्ही आता इथेच? तर मग ठीक आहे, मग ठेवतो. या मग तुम्ही दोघी, आणि दिसलो नाही तर कॉल करा, मी सेकंड फ्लोअरवर आहे. हा.
विहानजी, तुम्ही खूप वेळ झाले का? सॉरी सॉरी, आम्हाला वेळ झाला.
ना, मी अर्धा तास झाला तुमची वाट बघून राहिलो, थकून गेलो. शेवटी मी कॉल केला, त्याच्यात कॉल केला तुझा कौरक्षेत्राच्या बाहेर दाखवत होता कॉल. मग शेवटी मी जेसिकाला लावला.
असं झालं विहानजी, आम्ही जेव्हा ॲटोमध्ये बसलो होतो ना, तो ॲटो का नाही मध्येच बंद पडला, म्हणून 5-10 काय अर्धा तासच गेला आमचा.
जीजू, तुम्हाला किती त्रास झाला आमच्यामुळे.
हो, कसला त्रास गो? काही काही नाही त्रास झाला, फक्त मला 5-10 मिनिट थांबावं लागलं जास्त. चला ना पहिले मग कॉफी शॉपमध्ये जाऊ आपण, थोडं चहा वगैरे पिऊन घेऊ. कॉफी घ्यायची असेल तर कॉफी घ्या तुम्ही.
हो जीजू, चला, मी पण खूप थकली.
हो, चला चला.
काय ग, तुमच्या ह्याच्यात माझीच मजा आहे. मला आज मस्त पार्टी भेटणार आहे, मग पार्टी देशील मला तू?
काय मागते? तुझ्या जिजूला मागा, तुझी जीजू देतात ना.
तू म्हण, मी नाही म्हणत, मला चांगलं नाही वाटत.
तुझे जिजून तू तू कशाला लाजते? हा, ते देतात ना तुला. हक्क आहे ना त्यांच्यावर, माग ना त्यांना.
चांगलं नाही वाटत ग.
काय चांगलं न वांगलं?
जीजू, तुमच्याकडे माझी पार्टी बाकी आहे, तुम्ही मला पार्टीच नाही दिली दोघांनी.
काय विषय आहे मग आता? कॉफी पिल्यापेक्षा मग तू काय ऑर्डर कर ना, पिझ्झा वगैरे काय पाहिजे तर कर आणि खाऊन घे, त्याच्यानंतर कॉफी पी. काय विषय पार्टी द्यायचा ना ग रश्मी?
मी तेच म्हणत होते त्यांना तिला, म्हण तुझ्या जिजूला. ते म्हणे मला चांगलं नाही वाटत. म्हण म्हटलं मग तू तर आता म्हटलं तुम्हाला तिने. माझी किती मजा उडवते म्हटलं, दिवसभर मला पागल करते ही.
असं आहे का? आता घेऊन घे, पार्टी घेऊन घे. काही हवं असेल तर सांग हा, लाजू नको.
नाही लाजत जीजू तुम्हाला गेला.
बापरे, जिची फेवरेट आहे, बापरे.
जळत आहे का, जळत आहे का कोणी?
मी नाही जळत आहे.
का कशी होती ग चव? हा, आवडला का नाही आवडला तुला तिचा पिझ्झा?
जीजू, एक नंबर होती. मी पहिल्यांदा इतकी छान म्हणजे चव बघितली.
या नाही, दुकानात नेहमीच तो स्पेशल पिझ्झा खायला तो खूप छान असतो इथचा पिझ्झा. तुला जर इच्छा झाली तर मला सांगत जा, मी घेऊन येत जाईल तुला.
हो, आता काय मला टेन्शन आहे, माझे जीजू आहे ना, तर मला ते देतातच, मला माहीत झालं आहे ना ग रश्मी?
हो, काही टेन्शन नाही आता तुला.
हो दे काही असं रश्मी, पण आता माझी मजा आहे हा.
काय तू जिजूच्या लाडकी मुलगी आहे, मग आता तुला तर तेवढं तुझी लाड पुरून आणस तुझी जिजू.
काय गं रश्मी, मी तुझे तुझी लाड नाही पुरवत का? अशी म्हणून राहिली तिला.
शांत राहा ना, मी मजाक करून राहिली तिची, मी काय सिरियसली म्हणत आहे का?
म्हटलं तू सिरियसच म्हटलं का? हा?
सिरियसली तुम्हाला काहीच म्हणत नाही हा.
ना ते जात नको जाजू का?
बापरे, गोष्टी करण्यासाठी मागेच अटकले तुम्ही. मी समोर निघून गेली, मला आवाजही देऊन नाही राहिले तुम्ही.
येऊनच राहिलो.
आम्ही फक्त हे विचारून राहिली मी त्यांना की बा आता आपण दुकानात कधी चालता बा?
हा, काहीतरी सिक्रेट बोलून राहिले, मला काही सांगत नाही.
हो हो, तुझी मैत्रीण लपवत आहे, सिक्रेटच बोलत आहे ती.
असं आहे का रश्मी? आता माझ्यापासून तू गोष्टी लपवायला लागली. हा, आता जिजून सांगितलं म्हणून, नाही तू माझ्यापासून आजपर्यंत तू म्हणत होती ना मी कधी गोष्ट लपवणार नाही, लपवली ना हा?
ग तुझी जिजू तुला चिडवत आहे हा, नाहीतर काही असं नाही आहे.
नाही नाही, तसंच आहे ग.
काय जाऊ दे, जाऊ दे, मी घरी गेल्यावर बघेल तिला. चला आपण शॉपिंग करू.
चला शॉपिंग करू चला. खूप वेळ केला पण हा, आता जास्त शॉपिंग करायला वेळ नाही मिळत.
वेळ झाला तर काय करू जिजू आम्ही?
मीच तुम्हाला सोडून देईल घरी. हा.
जाऊ जाते ना मी आणि ती.
एकटे एवढ्या वेळाने जाणार आहे का तुम्ही? नाही, मी नेऊन देतो.
ठीक आहे, चला मग. हो रश्मीची आजी, मग आता झाले का पापड? बाय आलते का पापड लाटून घेतले का तुम्ही?
हो माय, पाच जणी बोलावल्या, आल्या होत्या पाच जणी. काल कोणी गेली पाहत नाही बिचारे. का का आपण का पुरे घरचे काय पापड लाटून घेतो काय? हा, एकी जणीच्या मी घरी गेली, एक जण काय म्हणे तुमच्याच तर घरी आहे म्हणे. माया घरचे आहे ना, लाटणं झाले असते, मी लाटले नसते का सांग बरं? इले काय बोलावले आता का आमच्या घरचे लाटवते त्या बैल बोलायला जात असतो का मी? पण अशी म्हणे म्हटलं मले. हा, आणि तुमच्याच घरच्या आहे ना अशा. म्या म्हटलं बाई मी तशी नाही आली तुला बोलावले, पाच घरच्या पाच जणी पाहिजे म्हणून बोलावले आली म्हटलं. अशी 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 बोलली म्हटलं ते मले.
काय होते बया तिला माहित नाही का लग्नाच्या वेळेस पाच जण कुडातल्या पाच बाया पाहिजे म्हणून?
ते अंतकलाची सून होय ना, अंतकलाची सून पाहिली ना त्या.
ते ना हे दिमाकी माहित आहे. हा, स्वतःच्या देराच्या लग्नाच्या वेळेस किती मोठे मोठे आपल्या इकडून गहू निसून घेतले, घरची 2 वर्षाचे गहू निसून घेतल्या काय माहित बिचारीनं. ना ना तुला अशी म्हणे, हा स्वतःच्या मनात चालणं असतेच ना, ते तसंच केलं तिनं. म्हणून तुला म्हटलं तिनं काही डोक्यात घेऊ नको. मॅड बाई आहे ते काय तोंडी लागायला पुरते तिच्या.
कायची मॅड आहे हो, मतलबी समज म्हणतले. हा म्हण घरचं कसं समजते, दुसऱ्याच्या इकडून निसून घ्यायचे, निसून घेतले होते ना. आता दुसऱ्याच्या घरी लागन तर जीवार येते, कशाच येत नाही कोणाच्या घरी. घरच्या गिरच्यासाठी स्वतःच करतो आपण, तर दुसऱ्याला काही म्हणतच नाही. आणि आम्ही गवई निसली तर आम्ही आमच्या घरीच निसले, आम्ही कोणाला बोलावलं नाही. हा, आपण हेच तर पापड लाटायला पाच कुड्यातल्या पाहिजे बोलावले गेली मी तर असं म्हटलं तिनं. आणि काय बोलावलं पुरते व?
हो माय, आहेच काही काही सुना तशा. हा, आणि पहिले आपण किती करू, किती किती एकमेकीला हातभार लावू लागू
ना, कुडा कुडाचा पापडा करू लागू, सगळं सगळं करू लागू ना. कामाला जा असं नाही का घरी राहू म्हणून का, सगळं करून करू लागू. आता ते नाही राहिलं, लवायचा जमानाच नाही राहिला आता.
हो, एखादी असते, एखादी असते का सरायला म्हणाव का आपण?
हो तेही बरोबर आहे तुय, बरोबर आहे. सगळ्या जणीनं काहीच नाही म्हटलं, सगळ्या जणी आल्या तर तेच होय टरेल तोंडी. मग आता आता मी तिला डबल काय बोलायला जातो, आता दुसरं काही मी मानाचं करून तर लग्नाचं मी नाही बोलावत तिले गेले.
हो, चुला गेला टाका लागन ना मग. चुलासाठी माती किती आणली का? माती किती मुर घातली का? भेटलीच नाही माती?
हो आता मातीच कुठं आहे हो बिचारे, मातीच तर भेटत नाही बिचारे आता. सारं रस्ते म्हटलं आता याचे झाले, मिठाचे झाले.
बिचारे पहिले किती माती भेटे, आता माती भेटत नाही. पहा बरं मातीचाही म्हटलं जसा खाड पडल्यासारखी झाली.
ना आपण पहिले माती भेटे तर म्हटलं काही महत्त्व ना, तर आता पाय किती महत्त्व येऊन गेलं. पण आता बिचारे चुलीपुरती एखादं पोतं पाहिजे होतं, तर काही भेटून नाही राहिलं.
परंतु मुरू गिरू टाका लागत होतं मले बिचारे. ते 5-6 दिवस मुरली असती मस्त. या विटोला बनवला असतं एखादा आणि पाच मानापुरत्या चुला बनवल्या असत्या लहान लहान.
सांगू काय, आपल्या गावातली एका जणाचं घर पाडलं तिथं असं माती घर, मातीचं घर होतं ना ते.
चव घर कोणाचं घर पाडलं व?
चित्रकला नाही का, चित्रकला नावाची बहीण आहे काय ती, तिचं घर पाडलं.
कुठं कुठं आहे हो चित्रकलाचं घर? मला नाही माहीत बाई. चित्रकला नावही मी पहिल्यांदाच ऐकलं. सांग ना मग, मी जाईन ना मग तिच्या घरी घेऊन येईन. पोराला सायकलवरून आणून लावायला लावून.
आपल्या गावाच्या शेवटच आहे आणि तिथं म्हटलं अशी बोळ आहे एक, त्या बोडीत गेलं चित्रकला चित्रकला म्हटलं सारं वळते तिले आणि ती चालली जातो तिच्या घरी त्या पोराला घेऊन.
चालजो ना तिचं घर दाखवाले मले. हा मग सोबत सोबत असलं म्हणजे बरंही वाटते. आणि मग आपण तिले माती न टाकून दे मग. आजच चालचं काय सांग मग. आज मुरू टाकून देईन मग 2 दिवसात मग बनले पाहिजे ना इटोले गिटोले सगळं झालं पाहिजे ना.
हो चालन. का हो, एक गोष्ट विचार काय, तू वेली ना रश्मी रश्मी नाही दिसून राहिली, कुठं गेली होते?
माझ्या बुढीले सांगू जवायसोबत गेली म्हणून. अधिक बाद बायले सांगन, बाया म्हण बापा लग्नाच्या अगोदर भेटायला गेली काय, नवऱ्यासोबत गेली काय, असं अन तसं काही सांगायला पुरत नाही. बात तर नाही ती इकडली तिकडे बुढी गोष्ट मी नाही सांगत बापा इले. काही नाही काही नाही, आता ते कपडे घाला आणायला गेली तिची मैत्रीण आणि ते गेली. तर आपल्या इकडल्या जराशा आहे भारी म्हणून जवायसोबतही पाठवली पोरगी लग्नाच्या अगोदर बऱ्याच आहे बापा असं गिसं म्हणून.
दोघीच गेल्या? नाही हो, दोघी नाही गेल्या असं, अधिक कोणी असं ना सोबत?
हो, दोघीच गेल्या.
पाहू बा मग एवढा उशीर झाला तरी यायच्याच आहे. अशा कशा पुरी आहे हो?
कोण येतो म्हणते त्या आले येऊनच राहिले निघाल्या म्हणे.